लाडकीला साडीचा मुहूर्त ठरला. लाडकीला मिळणार होळीला साडी. नवीन साडीनं सण होणार साजरा. विधानसभा निवडणुकीनंतर एका बाजूला लाडक्या बहिणींच्या अर्जांची कडक पडताळणी सुरू आहे, त्यामुळे लाखो लाडक्या अपात्र ठरतायत. दुसऱ्या बाजूला पात्र लाभार्थ्यांना आणखी खुश करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. लाभार्थ्यांना सरकारनं गिफ्ट देण्याचं ठरवलंय. होळीच्या निमित्तानं रेशन दुकानातून साड्यांचं वाटप होणार आहे. अंत्योदय योजनेतील शिधापत्रिकाधारक महिलांना मोफत साडी देण्यात येणार आहे. या उपक्रमाची अंमलबजावणी वस्त्रोद्योग विभागाकडून केली जाणार आहे. पुणे जिल्ह्यात सुमारे 50,000 महिलांना साड्या देण्यात येणार आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त साड्या बारामती तालुक्यात दिल्या जाणार आहेत. त्यामुळे होळीच्या सणाला लाडक्या बहिणींवर आनंदाच्या रंगाची उधळण होणार आहे. पुणे जिल्ह्यात कोणत्या तालुक्यातील किती महिलांना लाभ मिळेल पाहूयात. एकूण साड्यांची संख्या 48,874. त्यामध्ये आंबेगाव तालुक्यात 5,137, बारामती तालुक्यात 7,975, भोरमध्ये 1,909, दौंडमध्ये 7,222, हवेलीमध्ये 251, इंदापूरमध्ये 4,453, जुन्नरमध्ये 6,838 आणि खेड तालुक्यात 3,218 साड्यांचं वाटप होणार आहे. दुसरीकडे जळगाव जिल्ह्यातही अंत्योदय शिधापत्रिका असलेल्या कुटुंबाला साडी मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यात 1,35,302 महिलांना साडी मिळणार आहे. अन्नधान्य पुरवठा विभागाच्या माध्यमातून उपक्रम राबवला जाईल. ग्रामीण आणि शहरी भागातील सर्व रेशन दुकानांवर अंत्योदय कार्डधारकांच्या संख्येनुसार होळीनिमित्त साड्या उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. लाडकी योजनेचा आर्थिक भार जास्त झाल्यानं इतर योजनांना कात्री लावण्याची वेळ सरकारवर आली आहे. अशा स्थितीतच सरकारनं साड्या देण्याचा नवा घाट घातलाय. मात्र या साड्यांची गुणवत्ता चांगली असेल की नाही याबाबत आत्तापासून चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Saam TV.
लाडक्या बहिणीला खुशखबर. अंत्योदय योजनेच्या अंतर्गत लाडक्या बहिणीला होळीला साडी गिफ्ट दिली जाणार आहे. होळीला नाही तर होळीच्या अगोदरच तुम्हाला साडी मिळणार आहे. लाडकीला साडीचा मुहूर्त ठरलेला आहे. खुशखबर लाडकी बहिणीला आलेली आहे. आता कोणकोणत्या लाडक्या बहीण मिळणार आहे साडी? तर अंत्योदय योजनेच्या अंतर्गत तुमचं पिवळं रेशन कार्ड असेल आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड असेल, अशा महिलांना जसं तुम्ही धान्य तिथून घेतात रेशन दुकानातून, त्या प्रकारे तुम्हाला आता ती साडी वाटप केली जाणार आहे. प्रत्येक महिलांना साडी वाटप दिली जाणार आहे. होळीच्या दिवसापर्यंत दिली जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सगळ्या लाडक्या बहिणीला नक्की सेंड करा, नक्की शेअर करा. त्यासोबत चॅनल नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईबसुद्धा करून द्या. आणि तुम्हाला 8वा हप्ता जमा झाला आहे का त्याचीसुद्धा कमेंट करा की जमा झालेला आहे का, आत्तापर्यंत किती हप्ते जमा झाले त्याचीसुद्धा एक कमेंट करा, कुठल्या जिल्ह्यात झाले ते सुद्धा कमेंट करा. ठीक आहे, थांबतोय आणि हा व्हिडिओ नक्की सर्व महिलांपर्यंत शेअर करून द्या. गुड न्यूज आहे सगळ्या महिलांना.